गर्भवती मृत्यू प्रकरणी पुण्यामध्ये आंदोलक संतप्त, रुग्णालयाच्या बाहेर सर्वपक्षीय आंदोलनं. दीनानाथ रुग्णालयाची चौकशी होणार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची घोषणा. चौकशीच्यासाठी 4 सदस्यीय समिती स्थापन. गृहराज्यमंत्री योगेश कदम पोहोचले देशमुख कुटुंबियांच्या भेटीला. अयोग्य वागणारे पोलीस अधिकारी दलात नकोत, योगेश कदम यांची स्पष्ट भूमिका. संजय राऊत यांचा प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल गंभीर आरोप. प्रफुल्ल पटेल दाऊदचे हस्तक असल्याचं राऊतांचं वक्तव्य. मजुरांना घेऊन जाणारा एक ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. नांदेड इथं झालेल्या दुर्घटनेमध्ये 7 मजूर मृत्युमुखी, दोघांना वाचवण्यात यश. राज्यभरामध्ये अवकाळीचा जोरदार तडाखा, हातातोंडाशी आलेली पिकं भुईसपाट.